सालपात प्रभाली याही वर्षी सर्व टाकेत घोडेवाडी ते त्र्यंबकेश्वर पाय दिले आहेत तरी आपल्यासोबत सध्या आपले घोडेवाडीचे जगनभाव आहेत आपण त्र्यंबकेश्वरला जाता किती वर्षापासून ही मा, परंपरा आपली मा माझ्या दिंडीची परंपरा तेरा वर्ष पूर्ण झाली आणि चौदाव्या वर्षी मी त्र्यंबकेश्वरला पाय दिंडी सोहळ्यामध्ये जात आहे आता एकूण आपले मुक्काम किती असतात कुठे कुठे असतात एकूण सगळे मुक्काम माझे सहा मुक्काम असता या ठिकाणी पहिला मुक्काम आमचा घोडेवाडीत असतो त्याच्यानंतर दुसरा तातळवाडीत असतो त्याच्यानंतर तिसरा कावने मध्ये असतो त्याच्यानंतर पुढे पत्र्याचा वाडा आणि मसुरलीला असतो आणि त्र्यंबकेश्वरला आमचे दोन मुक्काम असतात चौदा वर्षापासून ही दिंडी चालू आहे पण ह्या दिंडीमध्ये माझा आता निस्त पाय पायात पाया चप्पल नसताना न कोणाचं आणपाणी घेताना न कोणाचं दान घेताना तिसरं वर्ष चालू आहे मला ह्या दिंडी मध्ये मग माझं असं साकडं आहे निवृती रायवर आणि ज्ञानेश्वर ना, ना, रायवर असं साकडं आहे माझं घर कुटुंब तुझ्या भजनामध्ये रंगलं पाहिजे माझे पाच मुलं आणि पाच सुना नातवांड सगळे माझं नातेवाईक आहे तुझ्या भजनात रमले पाहिजे तुझ्या भजनामध्ये रमती नाही जोपर्यंत तू त्या तुझ्या भजनात त्यांना वळण देत नाही तोपर्यंत माझा माझी जी आणि गाय मी तोडणार नाही पायवारी करायची फक्त कोणाचं खायचं नाही आणि कोणाचं जेवण पण घ्यायचं नाही घरची भाकर माझी शिळी असली तरी ती मला चालेल मग ती खाणार मी पण मला असं समजत का निवृत्ती राय ना मला जे माझ्या पदरात शिळी भाकर जरी दिली तर माझी परीक्षा घेत असतो पण मी ह्या परीक्षेला हटणार नाही असं निवृत्तीरायकडे सांगतोय आणि माझं काही जरी झालं माझ्या पायाला फोड जरी आले तरी मी याच्यामध्ये हटणार नाही जोपर्यंत माझं घर कुटुंब ह्या दिंडी सोहळ्यात पंढरपूरात पहिले तिरमक नंतर पंढरपूरला पायवारी करते नाही तोपर्यंत ही माझं हे साकडे माझं निवृत्त राहावं आणि जोपर्यंत माझं सगळं घर कुटुंब समाधान होत नाही तोपर्यंत मी पाणी कोणाचं दान घेणार नाही आणि खाणार नाही आणि दिंडी जो झाले तेरा चौदा वर्ष झाले त्याचे सुरू आहे त्याची आम्ही आता गाडीमध्ये पहिला पायापासून पायाची वारी करायचो आणि ही दिंडी आमची चालू आहे त्रिमगळ्याला चालू आहे आमची दिंडी आपण किती वर्ष वर्षापासून ही पायी दिंडी सोहळा आहे आणि किती वर्ष झाली चौदा वर्ष चौदा वर्ष चालू आहे तेरा वर्ष गेल हे चौदा चालू आहे माझे एवढे भाविक भक्त माझ्या संघ यांची सोय करणं यांना पाण्याची याची त्याची सोय सर्व सोय अजून कुठली जबाबदारी असते तुमची आमची जबाबदारी माणसं नेने अन्य त्यांना जेवणा खावण्याची याची त्याची सर्व जबाबदारी आमच्यावर असते जे आमचे दिंडीचे मालक आहे जनार्दन काळू काठे तसेच आमचे जगनदादा घोडे तसेच भरत घाणे यांच्या नावाखाली मी त्यांचा सेवक आहे ते माझे मालक आहेत